मोकळ्या विहिरीत सापडला पुरातन शस्त्रसाठा. ब्रिटिशांच्या नजरेत येऊ नयेत म्हणून विहिरीत लपवली होती ऐतिहासिक व पुरातन शस्त्रे. तहसीलदारांच्या उपस्थितीत पुरातत्व खात्याच्या ताब्यात दिली शस्त्रे. श्री क्षेत्र महाबळेश्वर येथील ऐतिहासिक व पुरातन वास्तूंचा अभ्यास करत असताना इतिहास अभ्यासक मयुरेश मोरे व स्थानिक जाणकार राहुल कदम यांना एका जुन्या विहिरीत मराठा धोप या प्रकारच्या तलवारीची मूठ व इतर पुरातन वस्तू निदर्शनास आल्या. यामध्ये पुरातन शस्त्रे आढळून आली. ऐतिहासिकदृष्ट्या मराठा धोप या पद्धतीच्या तलवारी खूप दुर्मिळ व अमूल्य आहेत. ब्रिटिशांच्या नजरेतून वाचवण्यासाठी ही शस्त्रे या ठिकाणी ठेवली असावीत असे सांगितले जाते. ही शस्त्रे अत्यंत महत्त्वाचा ऐतिहासिक ठेवा आहे, अशी माहिती अभ्यासक मयुरेश मोरे यांनी दिली. सदर शस्त्रे तहसीलदार तेजस्विनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचे अभिरक्षक प्रवीण शिंदे, महारुद्र तिकुंडे, सुभाष गायकवाड, रोहन ढाणे यांची टीम साताराहून क्षेत्र महाबळेश्वरला येऊन महाबळेश्वर ट्रेकरच्या साह्याने ट्रेकर्स जयवंत बिरामने, अनिल लांगी यांनी या ऐतिहासिक वस्तू विहिरीतून बाहेर काढल्या. यावेळी धनेश वाडेकर, प्रशांत कात्रट, निलेश धनवडे, अनंत ढेबे, महेश लांगी, संकेत लांगी हे स्थानिक उपस्थित होते. अशा ऐतिहासिक वस्तूंच्या माध्यमातून इतिहासाची दडलेली पाने उलगडली जाऊ शकतात, असे मार्गदर्शन अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी केले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.